राहुल नगर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रशिक सुधार समितीच्या वतीने तीन दिवसीय धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दिनांक अकरा एप्रिलला महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त प्रबोधन कार्यक्रम, बारा एप्रिलला मुला मुलींकरिता महामानवाच्या जीवनावर गीतांवर नृत्य स्पर्धा, महापुरुष व वेशभूषा स्पर्धाचे आयोजन, तर चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा व पंधरा एप्रिलला अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांचा गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. याच कार्यक्रमात परिसरातील गरीब कुटुंबातील नोकरीवर लागलेल्या सर्व तीस जणांच्या नावाचे वाचन करून टाळ्यांचा गजर करण्यात आला. परिसरातील अत्यंत गरीब घरातील अश्विनी सरोदे विद्यार्थिनीला तेरा एप्रिलला पोलीस नोकरीत ऑर्डर आल्याने या कार्यक्रमात अश्विनीच्या डोक्यात निळा फेटा घालून तिच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली.
दुबळ्या पोरात लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. गुरुळणारा पोरगा माझा साहेब झाला, गुरुळणारा पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात गुरुळणारा पोरगा माझा साहेब झाला, गुरुळणारा पोरगा माझा साहेब.
परिसरातील इतर विद्यार्थ्यांनी अश्विनीपासून प्रेरणा घ्यावी असा उद्देश यावेळी देण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन प्रशिक सुधार समितीचे अध्यक्ष प्रमोद कांबळे, अजय शृंगारे, अक्षय नरगडे, सचिन बनसोड, आतिश डोंगरे, आनंद थोरात, सौरभ चोरपगार यांच्यासह रमाई महिला मंडळाने केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.